आता गणपती बाप्पा जेव्हा उठतील, गणपती विसर्जन झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पौर्णिमा असते आणि तेव्हापासून पितृपक्ष सुरू होत असतो. तर पित्र या पितृपक्षाच्या काळामध्ये या 15 दिवसांमध्ये आपल्या घराजवळ, कुटुंबातील व्यक्तींजवळ घुटमळत असतात. बघा, या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण या गोष्टींमध्ये काहीतरी तथ्य आहे. घरामध्ये अशा काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे, या जर घडल्या किंवा या गोष्टी तुम्हाला दिसल्या तर तुमचे पित्र तुमच्या जवळपासच आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही आणि त्यांचा आशीर्वाद मग आपल्याला मिळवून घेण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहे. तर काही संकेत मी तुम्हाला सांगणार आहे, त्या संकेतांमधून तुम्हाला कळतं की तुमचे पूर्वज जे आहे ते पितृपक्षाच्या काळामध्ये तुमच्या जवळपास असतात आणि पितरांचा अर्थात आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी, त्यांच्या आत्मशांतीसाठी तुम्हाला काही उपाय करायचे असतात. तर बघा, 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होतोय आणि 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तर जसं गणपती 10 दिवस, नवरात्र 9 दिवस, तसंच पितृ पंधरवाडा हा 15 दिवसांचा असतो. या 15 दिवसांमध्ये प्लीज कृपया करून विनंती करून सगळ्यांनी सेवा करा, जमेल ते पितरांसाठी उपाय करा. मी याआधी पण 1-2 व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे की पितरांसाठी आपल्याला या काळामध्ये कुठले नियम पाळायचे आहे, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहे, खरेदी करायच्या नाही आहे किंवा कुठल्या नवीन गोष्टी जर आपण खरेदी केल्या तर पित्र आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात. ही सगळी माहिती मी तुम्हाला मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे, नक्की बघा, त्यामध्ये दिलेली आहे. खूप महत्त्वाच्या या गोष्टी आहे, कारण बघा तुम्ही देवाची सेवा करताय पण तुम्ही पितरांची सेवा विसरत असाल ना तर तुमच्या देवाच्या सेवेला काही अर्थ नाही आहे. भलेही बघा एकदा पित्र नाराज झाले ना तर ते माफ करत नाही, देव एक वेळ माफ करतात पण आपले पित्र आपल्याला लवकर माफ करत नाही. आणि पितृदोष घालवण्यासाठी खूप कठीणातील कठीण सेवा, उपाय वगैरे तुम्हाला करावे लागतात, तेव्हा कुठे तो पितृदोष कमी होतो आणि आपण केलेल्या सेवेचं फळ मिळायला लागतं. म्हणून जर या गोष्टी जर तुम्ही या पितृ पंधरवाड्यात केला तर कुठे ना कुठे तुमच्या डोक्यावरचा जो पितृदोष आहे तर तो जाण्यासाठी तुम्हाला मदत होते. आता बघा, तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या जवळ आसपास तुम्हाला या गोष्टी दिसल्या तर तुमचे पित्र तुमच्या जवळपासच आहे असं 100% तुम्ही समजायला हरकत नाही. तुम्हाला मी परत सांगते, या गोष्टी पटत असेल तर नक्की हा व्हिडिओ बघा. शास्त्रामध्ये सुद्धा या काही गोष्टी ज्या आहेत त्या मांडलेल्या आहेत आणि त्या गोष्टींमध्ये तथ्य आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर बघा त्यांचे सगळे सोपस्कार पार पाडले जातात. तर काही गोष्टी काही ठिकाणी पाळल्या जातात, काही ठिकाणी काही तिथी पूजा वगैरे केलं जात नाही. बऱ्याचशा ठिकाणी बरेचसे लोक त्यांचं सगळ्या तिथी करत असतात, 10वं 11वं 12वं 13वं जे काही असतं, त्यानंतर श्राद्ध घातलं जातं. पितरांची काही इच्छा अपुरी झाली असेल तर त्याच्यावर आपल्याला काही उपाय करायचे असतात, कारण ते पित्र जर अतृप्त असतील तर मग अतृप्त असल्यामुळे त्यांच्या पुढच्या पिढीला म्हणजे आपली जी चालू पिढी आहे त्यांना मग त्रास होत असतो. म्हणजे कष्ट, मुलं बघा घरामध्ये मुलाबाळांचं लग्न ठरत नाही, किंवा शिक्षणामध्ये अडचणी येतात, करिअरमध्ये प्रॉब्लेम येतात, घरामध्ये सतत कलह चालू असतात. तर हे पितरांच्या दोषाचे कारण असतात. म्हणून तुम्ही बघा या काही गोष्टी सांगते त्या तुम्ही नक्की करा. आजकाल बघा लोक प्रगतीच्या आड येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी पितृशांती करत असतात. ज्यांना पितृतिथी माहिती नाही आहे तर ते लोक या सर्व पितृ अमावास्येला पितरांसाठी तुम्ही नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे, अघोरी द्यायची आहे. तर त्याचा पण व्हिडिओ आहे, नक्की तुम्ही बघा तो शांततेमध्ये, की जेणेकरून तुम्हाला सगळं कसं करायचं आहे सगळी माहिती मिळेल. आता या पितृपक्षामध्ये पित्र आपल्याजवळच घराजवळ कुटुंबामध्ये घुटमळत असतात. त्याचे कुठले कुठले संकेत आहे, कुठल्या अशा गोष्टी घडल्या की आपण समजायला पाहिजे की पित्र आपल्याजवळच आहे. आणि यामध्ये घाबरण्याचं असं काही कारण नाही आहे. उलट आपल्याला चांगली गोष्ट आहे की ते आपल्या जवळपास आहे असं आपल्याला कळल्यावर त्यांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. आता यातलाच सगळ्यात पहिला संकेत, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये लाल मुंग्या झाल्या. अचानक बघा आपल्या घरामध्ये कधी काही किडं मकोडं नसतं आणि अचानक तुम्हाला लाल मुंग्या दिसायला लागल्या. तुम्ही घरामध्ये कुठेही समजा तुम्ही पितृपक्षाच्या काळामध्ये जर तुम्हाला घरामध्ये लाल मुंग्या दिसायला लागल्या भरपूर प्रमाणामध्ये, तर पित्र आपल्या आसपासच असण्याचं ते एक लक्षण मानलं जातं. तुमचे पूर्वज तुम्हाला मुंग्यांच्या रूपामध्ये भेटायला आलेले आहे असं तुम्हाला समजायला हरकत नाही. मग या स्थितीमध्ये तुम्ही त्या मुंग्यांना काहीतरी खायला टाका, तुम्ही साखर टाका, तुम्ही पीठ टाका, काहीतरी त्या मुंग्यांना तुम्ही खायला द्या. उगाचच त्या मुंग्यांना मारून काहीतरी कॉक्रोचचा खडू वगैरे मारून त्यांना घालून टाकण्याची चूक करू नका. कारण बघा त्या मुंग्या आहेत त्या आपल्याला काही मारून टाकणार नाही, त्या एवढ्याशा मुंग्या असतात, त्यांना तुम्ही खायला द्या, त्या अमुक एक वेळापर्यंत तिथे थांबतात, त्यानंतर त्या स्वतः निघून जातात. पण मारू तर बिलकुल नका, त्यांना तुम्ही काहीतरी तिथे थोडंफार खायला टाका. यानंतर पुढचा संकेत म्हणजे अंगणातील तुळस जर सुकली, या काळामध्ये तुमच्या अंगणातली चांगली बहरलेली तुळस जर समजा सुकायला लागली आहे, अचानकपणे ते रोप जे आहे तर ते थोडंसं पिवळं वगैरे पडायला लागलं आहे, तर समजा की तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्या जवळपासच आहे, तसंच ते काही कारणांमुळे नाराज आहे, तर त्यामुळे तुम्हाला पितरांच्या शांतीसाठी काही उपाय करायचे. मग पितृपक्षामध्ये तुम्ही त्यांच्या तिथीला तुम्ही नैवेद्य अघोरी द्या. सर्व पितृ अमावस्येला सर्व पितरांच्या नावाचं स्मरण करून तुम्ही त्यांना घास घाला. त्याच्यानंतर कुत्रं, कावळा, गाय यांना या दिवसामध्ये चारा खायला द्या, दान करा. या गोष्टींमुळे आपले पित्र जे आहे तर ते त्यांची नाराजी दूर होते आणि ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. यानंतर बघा पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे, कारण पिंपळाच्या झाडावर पूर्वजांचं वास्तव्य असतं, पितृंना ते समर्पित असतं. म्हणून पितृपक्षामध्ये अचानक घराजवळ तुम्हाला एखादं पिंपळाचं झाड उगवलेलं दिसलं, बघा कधी कधी भिंतीतून सुद्धा पिंपळाचं रोप आहे, घराची जी भिंत असते तर त्याच्यामधून सुद्धा एखादं छोटंसं रोप पिंपळाचं आपल्याला दिसतं. हो, तुम्ही बघा पार्किंगमध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे पण तुम्हाला अचानक पिंपळाचं झाड उगवलेलं दिसलं, ते पण पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये, तर पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करा, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करा, दिवा ओवाळा, त्याच्यावर पाणी अर्पण करा आणि नमस्कार करा, पितरांचं स्मरण करा. यामुळे पितृदोष जो आहे तर तो दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. ते झाड उगाचच उपटून टाकू नका, कारण छोटंसं झाड जर उगवलेलं असेल त्याचा आपल्याला काहीही त्रास होत नाही. यानंतर या पितृपक्षांच्या दिवसामध्ये अचानक घराभोवती तुम्हाला काळा कुत्रा दिसला, घराच्या आजूबाजूला, तुमच्या आजूबाजूला कुठे पण तुम्हाला काळा कुत्रा दिसला तर आपल्या आजूबाजूला पितरांच्या सहवासाचं ते एक लक्षण आहे. पितृपक्षाच्या काळामध्ये काळ्या कुत्र्याला पूर्वजांचे दूत मानलं जातं. या दिवसामध्ये काळा कुत्रा दिसणं हे खूप शुभ मानलं जातं. म्हणजे तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न आहे, ते तुमच्या आजूबाजूलाच कुठेतरी आहे असा तो संकेत असतो. तर यावेळेस तुम्ही त्या कुत्र्याला चपाती द्या, काहीतरी तुम्ही त्याला खायला द्या, उगाचच हडहुड म्हणून त्याला हकलवून लावू नका. या पितृपक्षामध्ये बघा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपले पित्र आपली परीक्षा घेत असतात. म्हणून अतिशय मी याचा कुठली गोष्टींची काळजी घ्यायची याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, नक्की बघा, खूप महत्त्वाची माहिती आहे त्यामध्ये. यानंतर या पितृपक्षाच्या काळामध्ये कावळ्याला खूप महत्त्व आहे. कावळ्याला बघा आपण गच्चीवर कावळ्यासाठी घास ठेवत असतो. कावळ्यांच्या रूपामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवर येत असतात म्हणून आणि आपण दिलेलं अन्न ते ग्रहण करत असतात. तर या पितृपक्षामध्ये तुमच्या इथे झाडावर जवळपास कुठे घराच्या खिडकीजवळ कुठे कावळा घरी आला तर त्याला पोळी, चपाती, भात काहीतरी तुम्ही खायला टाका. याचा अर्थ असा आहे की तुमच्या पितरांची कृपादृष्टी तुमच्यावर झालेली आहे, तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न झालेले आहेत, ते प्रसन्न झालेले आहेत म्हणून ते कावळ्याच्या रूपाने तुमच्या घराजवळ आलेले आहे. तर त्यावेळेस आपल्याला कावळ्याला काही ना काही तुम्हाला खायला टाकायचं आहे. यासोबतच बघा पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये कधी नाही पण अचानक बघा तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला तुमचं कोणी पूर्वज आलं, काहीतरी बोलतंय किंवा फक्त असे दिसून गेले तरीसुद्धा समजा की तुमचे पितर तुमच्या आसपास आहे, हा त्याचा एक संकेत असतो. यासोबत बघा या पितृपक्षाच्या काळामध्ये अचानक एखाद्या फुलाचा किंवा अत्तराचा असा सुगंध येतो, म्हणजे तुम्हाला असं खूप मधूनच एक सुवासिकता येते, तर हे सुद्धा एक चांगलं संकेत असतं. त्यानंतर या पितृपक्षाच्या काळामध्ये अचानक तुम्हाला तुमच्या कोणीतरी पूर्वजांचा फोटो सापडतो किंवा काहीतरी पत्र सापडतं, जुनी एखादी वस्तू सापडते की आपण अगदी सरप्राईज होतो ते बघून की बापरे ही एवढी जुनी वस्तू आपल्याला सापडलेली आहे. कारण बघा आपण आवराआवर तर या दिवसांमध्ये करत असतो, कारण पुढे आता नवरात्र आहे, दिवाळी आहे, पण अचानकपणे तुम्हाला अपेक्षा नसताना असा जुना काहीतरी पूर्वजांचा फोटो, पत्र, काहीतरी जुनी वस्तू दिसते, तर हे सुद्धा एक शुभ संकेत आहे. तर ते उगाचच तुम्ही फेकून एक आठवण म्हणून तुम्ही एक छोटीशी वस्तू ती तुमच्याजवळ ठेवू शकतात. यानंतर या पितृपक्षाच्या काळामध्ये बघा अचानक तुमच्या घरामध्ये काहीतरी वेगळेच बदल झाले, म्हणजे चांगले बदल झाले, एखादी नैसर्गिक घटना काहीतरी घडली, वातावरणामध्ये अचानक बदल झाले, तर हे सुद्धा एक चांगले संकेत असतात. यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं या पितृपक्षामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पितर आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे तुमच्या दारामध्ये कोणीही आलं, मागायला काही आलं वगैरे, त्याला मी म्हणत नाही अगदी सगळं देऊन टाका, पण तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला अन्न, वस्त्र, पाणी काय तुम्हाला शक्य असेल पैसे ते तुम्ही त्यांना द्या. दारामध्ये कोणीही आलं तर त्यांना हाकलून लावू नका. आजकाल बघा या दिवसांमध्ये बरेचसे गरीब लोकं पण येत असतात आणि दान करा, दानाला पण खूप महत्त्व आहे. प्रत्येकाच्या डोक्यावर छोटा मोठा पितृदोष हा असतोच, तर त्यामुळे आपल्याला या 15 दिवसांमध्ये खूप काळजी घ्यायची आहे. सगळे नियम पाळून अतिशय व्यवस्थितपणे वागायचं आहे की जेणेकरून आपले पित्र जे आहे ते प्रसन्न होऊनच परत त्यांच्या स्थळी जे आहे ते परत जातील, आपल्यावर उगाचच ते नाराज होऊन जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.